पावसाळा संपून आता दोन तीन महिने झाले आणि आता वन्य प्राण्यांना खाण्यासाठी जंगलामध्ये आता काही नाही. तर काय होतं, आता सध्या संध्याकाळचे सहा सात वाजता म्हणजे रात्रीचं आता गवेरेड्यांचं आता शेतामध्ये आगमन दररोज व्हायला लागलं आहे. त्यांना खायला काय नसल्यामुळं शेतकऱ्यांचं ऊस असू दे किंवा गहू असू दे किंवा भुईमूग, मक्का आहे, तर ह्या पिकावरती आता ते सध्या त्यांचं नुकसान आणि खाणं हे सगळं चालू आहे. तर ह्याच्यासाठी आता बरेच उपाय झाले. कोण स्पीकरला रात्रीचा आवाज वगैरे असे पर्याय त्याच्यावरती निघालेले आहेत. सायरन लावतात कोण ना काय, त्याच्यामुळं सुद्धा काही फरक पडना झाला आहे. तर माझ्या डोक्यामध्ये एक अशी कल्पना आली की आपण आपल्या कमी खर्चामध्ये त्यांचं कसं त्यांना आपल्याला शेतातून पळवून लावता येईल. तर त्यासाठी मी एक नवीन आयडिया आणलेली आहे आणि कमी खर्चामध्ये. तर आता इलेक्ट्रिकल दुकानामध्ये एल ई डी माळ स्वस्तामध्ये आता मिळत आहेत. साधारण शंभर दीडशे रुपयापर्यंत आपल्याला एल ई डी माळ मिळते आणि त्यामध्ये पेन्सिल लागतात. एक तीन पेन्सिल असेल, जर आपण चार्जिंगचे जर घेतले तर आपल्याला एक दोन सेट तयार करून जर वापरले आपण आणि शेतामध्ये कंपाऊंडला जर आपण लावली तर साधारण तीस फूट लांबीची मिळते ते आणि त्यामध्ये फंक्शन वगैरे असतात. म्हणजे फंक्शनमध्ये जर आपण लावले तर सेल पण जास्त दिवस चालतील आणि दिवसाचे आपण लावायचे, फिटिंग करून ठेवायची आणि संध्याकाळी अंधार पडताना ती लावून यायची. आणि त्याच्यामुळं काय होतं, जनावरांना संध्याकाळची ते एकदम प्रखर त्याचा उजेड पडतो आणि त्यामुळं त्या प्राण्यांना काहीतरी असल्यासारखा भास होतो तिथं आणि मग त्या ठिकाणी ते येत नाही. तर जिथून ते शेतामध्ये आत प्रवेश करतात त्या ठिकाणी जर ही माळ लावली तर चांगला फायदा होईल. तसेच आता जुनी पद्धत आहे बुजगावणे म्हणून असायचा प्रकार, म्हणजे शर्ट पॅन्ट डोक्याला काहीतरी असं थोडंसं मडकं वगैरे लावून तर पुतळा तयार करायची पद्धत पहिली असायची शेतामध्ये. तर त्या तसा पुतळा तयार करून त्याला जर आपण लाईटिंग जर खेळवली तर ते कोणतर माणूस उभा राहिलेला आहे असं रात्रीचं त्या जनावरांना दिसेल. त्यामुळे जनावरं आत शेतामध्ये येणार नाहीत.
तर अशा पद्धतीचा उपाय जर आपण करून बघितला तर निश्चित निश्चितच मला वाटतं की फरक पडेल आणि जनावरं येणार नाहीत. तर आपणही आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीचं बुजगाव तयार करून तसंच लांब रनिंग लाईटिंगच्या माळा लावून, म्हणजे ज्या ठिकाणी गव्यांचा प्रवेश होतो अशा ठिकाणी जर त्या माळा लावल्या तर निश्चितच फरक पडेल आणि नुकसान जे होणार आहे ते थांबेल. तर आपणही आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीच्या उपाययोजना करावी आणि त्यापासून आपल्या पिकांचं संरक्षण करावं असं मी आपणाला सांगतो आणि तसे आपण त्याचे उपाय करावे. धन्यवाद.